दशक तेरावा नामरूप. दशक तेरावा समास पहिला आत्मानात्मविवेक. श्रीराम. आत्मानात्म विवेक करावा, करून बरा विवरावा, विवरोन सदृढ धरावा जीवामध्ये श्रीराम. आत्मा कोण अनात्मा कोण, त्याचे करावे विवरण, तेची आता निरूपण, सावध ऐका श्रीराम. चारी खाणी चारी वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष जीव प्राणी, संख्या बोलिली पुराणी, वर्तती आता श्रीराम. नाना प्रकारीची शरीरे, सृष्टीत दिसती अपारे, तयामध्ये निर्धारे, आत्मा कवणू श्रीराम. दृष्टीमध्ये पाहतो, श्रवणामध्ये ऐकतो, रसनेमध्ये स्वाद घेतो, प्रत्यक्ष आता श्रीराम. घ्राणामध्ये वास घेतो, सर्वांगी तो स्पर्शतो, वाचेमध्ये बोलवितो, जाणोनी शब्द श्रीराम. सावधान आणि चंचळ, चहूकडे चळवळ, एकलाची चालवी सकळ, इंद्रियेद्वारा श्रीराम. पाये चालवी हात हलवी, भ्रुकुटी पालवी डोळा घालवी, संकेत खुणा बोलवी, तोची आत्मा श्रीराम. धिटाई लाजवी खाजवी, खोकवी वोकवी थुंकवी, अन्न जेवून उदक सेववी, तोची आत्मा श्रीराम. मळमूत्र त्याग करी, शरीर मात्र सावरी, प्रवृत्ती निवृत्ती विवरी, तोची आत्मा श्रीराम. ऐके देखे हुंगे चाखे, नाना प्रकारे ओळखे, संतोष पावे आणि धाके, तोची आत्मा श्रीराम. आनंद विनोद उदेग चिंता, काया छाया माया ममता, जीवित्वे पावे नाना व्यथा, तोची आत्मा श्रीराम. पदार्थाची आस्था धरी, जनी वाईट बरे करी, आपल्या राखे पराव्या मारी, तोची आत्मा श्रीराम. युद्धे होता दोहीकडे, नाना शरीरी वावडे, परस्परे पाडी पडे, तोची आत्मा श्रीराम. तो येतो जातो देही वर्ततो, हसतो रडतो प्रस्तावतो, समर्थ करंटा होतो, व्यापासारिखा श्रीराम. होतो लंडी होतो बळकट, होतो विद्यावंत होतो धट, न्यायवंत होतो उद्धट, तोची आत्मा श्रीराम. धीर उदार आणि कृपण, वेडा आणि विचक्षण, उचक आणि सहिष्णु, तोची आत्मा श्रीराम. विद्या कुविद्या दोहींकडे, आनंदरूप वावडे, जेथे तेथे सर्वांकडे, तोची आत्मा श्रीराम. निजे उठे बैसे चाले, धावे धावडी डोले तोले, सोयरे धायरे केले, तोची आत्मा श्रीराम. पोथी वाची अर्थ सांगे, टाळ धरी गाऊ लागे, वादविवाद वाऊगे, तोची आत्मा श्रीराम. आत्मा नसता देहांतरी, मग ते प्रेत सचराचरी, देहसंगे आत्मा करी, सर्व काही श्रीराम. येके विण एक काये, कामा नये वाया जाये, म्हणून हा उपाये, देहयोगे श्रीराम. देह अनित्य आत्मा नित्य, हाची विवेक नित्यानित्य, अवघे सूक्ष्माचे कृत्य, जाणती ज्ञानी श्रीराम. पिंडी देहधरता जीव, ब्रह्मांडी देहधरता शिव, ईश्वर तनु चतुष्टये सर्व ईश्वर धरता श्रीराम. त्रिगुणापरता जो ईश्वर अर्धनारी नटेश्वर सकळ सृष्टीचा विचार तेथून झाला श्रीराम. बरवे विचारून पाही स्त्री पुरुष तेथे नाही चंचळ रूप येते काही प्रत्ययासी श्रीराम. मुळीहून सेवटवरी ब्रह्मादी पिपलिका देहधारी नित्यानित्य विवेक चतुरी जाणीजे ऐसा श्रीराम. जड तितुके अनित्य आणि सूक्ष्म तितुके नित्य याही मध्ये नित्यानित्य पुढे निरोपिले श्रीराम. स्थूळ सूक्ष्म बोलांडिले कारण महाकारण सांडिले विराट हिरण्यगर्भ खंडिले विवेकाने श्रीराम. अव्याकृत मूळ प्रकृती तेथे जाऊन बैसली वृत्ती ते वृत्ती व्हावया निवृत्ती निरूपण ऐका श्रीराम. आत्मानात्मा विवेक बोलिला चंचळ आत्मा प्रत्यया आला पुढीले समासी निरोपिला सारासार विचार श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मानात्मविवेक नाम समास पहिला समाप्त. दशक तेरावा नामरूप. दशक तेरावा समास पहिला आत्मानात्मविवेक. श्रीराम. माणसाने आत्मानात्मविवेक करावा. त्याचे वारंवार विवरण, चिंतन, मनन, निदिध्यासन करावे आणि तो आपल्या अंतःकरणामध्ये दृढपणे धारण करावा. आत्मा कोण, अनात्मा कोण याचे विवरण करावे. ते कसे करावे यासंबंधीचे निरूपण श्रोत्यांनी सावध होऊन ऐकावे. चार खाणी चार वाणी यांसह चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनीतील असंख्य जीव या पृथ्वीतलावर वावरत आहेत असे पुराणात वर्णिले आहे. याप्रमाणे या सृष्टीमध्ये नाना प्रकारची अपार शरीरे आहेत. त्यांमध्ये आत्मा कोण हा निर्धार केला पाहिजे. जो डोळ्यांमध्ये राहून पाहतो, कानांच्या द्वारे ऐकतो, जिभेच्या द्वारे स्वाद घेतो हे आपल्याला प्रत्यक्ष अनुभवास येते. नाकाने जो वास घेतो, सर्वांगाने जो स्पर्श करतो, शब्द जाणून जो वाचेच्या द्वारे बोलवितो, असा सावधान असूनही जो चंचल असतो आणि चहूकडे जो एकला एक इंद्रियद्वारा सर्व चलनवलन करवितो, पायांनी चालवतो, हात हलवतो, भुवया ताणतो, डोळे मिचकावतो, संकेताने खुणा करतो, तोच आत्मा होय. जो धीट होतो, लाजतो, खाजवतो, खोकतो, ओकतो, थुंकवतो, अन्न जेवून जो पाणी पितो तो आत्माच जाणावा. जो मळमूत्र त्याग करतो, शरीर मात्राचे रक्षण करतो, प्रवृत्ती निवृत्ती म्हणजे काय याचे विवरण करतो तो आत्माच होय. जो ऐकतो, पाहतो, हुंगतो, चाखतो, नाना प्रकारे पदार्थ ओळखतो, कधी संतोष पावतो तर कधी भीतो, तो आत्माच जाणावा.
आनंद, विनोद, उद्वेग, चिंता, कायाछाया म्हणजेच बुद्ध्यवच्चिन्न प्रतिबिंब म्हणजेच जीवपणा, तसेच माया ममता अशा नाना व्यथा जो जीवित्वामुळे म्हणजे लघुत्व, कर्तेपणा, मीपणा यांच्यामुळे भोगतो तोही आत्माच जाणावा. पदार्थाविषयी आसक्ती धरतो, जगात बरे वाईट करतो, आपले असतील त्यांचा सांभाळ करतो, परके असतील त्यांना मारतो, तो आत्माच जाणावा. ज्यावेळी एखादे युद्ध सुरू होते तेव्हा दोन्ही बाजूकडे अनेक शरीरात आत्माच वावरतो. तोच परस्परांना पाडतो आणि स्वतः पडतोही. तो आत्मा देहात येतो, देहातून जातो, देहात राहून तोच सर्व क्रिया करतो, तोच हसतो, रडतो, पस्तावतो. ज्याप्रमाणे व्याप असेल त्याप्रमाणे समर्थ अथवा भाग्यहीनही तोच बनतो. तोच भ्याड होतो, बळकट होतो, विद्यावंत होतो अथवा दांडगट होतो. कधी न्यायवंत तर कधी उद्धट होतो, तो आत्माच जाणावा. धीर, उदार अथवा कंजूस, वेडा अथवा चतुर, उच्छृंखल आणि सहनशीलही आत्माच होतो. विद्या अथवा कुविद्या दोन्हीकडे आनंद रूपाने तोच वावरतो. जेथे तेथे सर्वत्र तो आत्माच सर्व काही होतो. जो निजतो उठतो, बसतो किंवा चालतो, धावतो, लगबग करतो, डोलतो तोलतो, सोयरे व धायरे करतो, तोही आत्माच होय. जो पोथी वाचतो, अर्थ सांगतो, ताल धरतो, गाऊ लागतो, उगीचच वादविवाद करतो, तो आत्मा असे जाणावे. जर देहात आत्मा नसेल तर तो देह चराचरात प्रेत बनतो. देहाच्या संगतीनेच आत्मा सर्व काही करीत असतो. एकाशिवाय दुसऱ्याचा काहीही उपयोग नाही, वाया जातो. म्हणून देहामुळेच आत्मा उपयुक्त ठरतो. देह अनित्य आहे तर आत्मा हा नित्य आहे असा विवेक करणे ह्यालाच नित्यानित्य विवेक असे म्हणतात. हा विवेक करण्याचे काम फार सूक्ष्म आहे. पिंडाच्या ठिकाणी देह धारण करणाऱ्यास जीव म्हणतात, तर ब्रह्मांडात देह धारण करणारा शिव होय. ब्रह्मांडातील विराट, हिरण्यगर्भ, अव्याकृत आणि मूल प्रकृती हे सर्व चार देह ईश्वर धारण करतो. त्रिगुणातील जो ईश्वर म्हणजेच मूळ माया होय. यालाच अर्धनारी नटेश्वर म्हणतात. त्याच्यापासूनच सर्व सृष्टीचा विस्तार झाला आहे. नीट विचार करून पाहिले असता तेथे स्त्री पुरुष असे काहीही नाही. फक्त चंचलत्व म्हणजे वायूच्या रूपाचा अनुभव तेवढा येतो. मुळापासून शेवटापर्यंत, ब्रह्मादिकांपासून मुंगीपर्यंत सर्व देहधारी आहेत. असा हा नित्यानित्य विवेक चतुर्पुरुषांनी जाणून घ्यावा. जड तितके अनित्य आणि सूक्ष्म तितके नित्य याहीपेक्षा अधिक सखोल विचार पुढे केला जाईल. स्थूल सूक्ष्म ओलांडून जावे, कारण महाकारण देहाचा त्याग केला आणि विवेकाने विराट आणि हिरण्यगर्भाचे खंडन केले की अव्याकृत जी मूळ प्रकृती तेथे वृत्ती स्थिर होते. ती वृत्ती जाऊन वृत्तीरहित स्थिती होण्यासाठी पुढील निरूपण ऐकावे. या समासात आत्मानात्म विचार सांगितला आणि चंचलात्मा अनुभवास आला आहे. पुढील समासात सारासार विचार स्पष्ट करून सांगितला आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मानात्मविवेकनाम समास पहिला समाप्त.